खेडे विद्याप्रसारक मंडळ खेडेचे शिपाई रमेश महाजन, शिपाई रतिलाल महाजन यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. धुळे तालुक्यातील खेडे येथील गांधी अँड फुले विद्यालय, खेडे, तालुका जिल्हा धुळे येथील शिपाई रमेश बुधा महाजन व रामी येथील कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी माध्यमिक विद्यालय येथील शिपाई यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज खेडे येथील गांधी अँड फुले विद्यालय सभागृहात सदर सेवानिवृत्ती कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव तीर्थदास ऐरे, अध्यक्षा सुरेखाताई ऐरे, उपाध्यक्ष ललित ऐरे, कार्याध्यक्ष एस. एस. ऐरे, संचालिका सौ प्रभावती ऐरे, सौ रंजना ऐरे, संचालक एम. एल. ऐरे, प्राचार्य तथा मुख्याध्यापक श्रीमती रजनी महाजन, रामी मुख्याध्यापक किशोर नाईक, माजी मुख्याध्यापक जी. जी. खैरनार, सुनील आव्हाड, सुरेश माडी, डी. आर. देवरे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक प्राध्यापक जगताप सर यांनी केले. तदनंतर प्रतिमा पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी सत्कार मूर्ती यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडला. अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून या ठिकाणी सेवापूर्ती होणाऱ्या सर्व दोन्ही शिपाईंचे या ठिकाणी कौतुक केले. उत्कृष्टपणे त्यांनी आपली सेवा बजावली असे त्यांनी या ठिकाणी नमूद केले. तर अध्यक्षीय भाषणातून या ठिकाणी संस्थेचे सचिव तथा अध्यक्षस्थानी असलेले तीर्थदास ऐरे यांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून संस्थेचे हिताचे निर्णय घेणे क्रम प्राप्त असते. काही वेळेस कठोर निर्णय देखील घ्यावे लागतात, त्यासाठी आपण सहकार्य करावे. त्याचबरोबर स्वपरीने स्व इच्छेने या ठिकाणी आर्थिक सहकार्य देखील करावे, जेणेकरून संस्थेचे भविष्य उज्ज्वल ठरत असते. शिपाई रमेश बुधा महाजन हे 1989 मध्ये संस्थेत रुजू झाले. एकूण 36 वर्षे त्यांनी आपली या ठिकाणी प्रदीर्घ सेवा दिली. आज ते सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या परिवारात पत्नी सौ शोभा रमेश महाजन, चिरंजीव प्रशांत महाजन सॉफ्टवेअर इंजिनियर, सौ भाग्यश्री प्रशांत महाजन सॉफ्टवेअर इंजिनियर, चिरंजीव राहुल महाजन क्लार्क असा परिवार असून त्याचबरोबर रतिलाल लक्ष्मण महाजन खेडे विद्याप्रसारक संस्थेचे रामी येथील संस्थेत ते 1985 साली रुजू झाले. एकूण 40 वर्षे प्रदीर्घ सेवेतून आज ते सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार या ठिकाणी पार पडला. यावेळी पत्नी सौ सुरेखा रतिलाल महाजन, मुलगा ललित रतिलाल महाजन, मुलगी धनश्री भगवान माडी, प्रियंका सावता माडी या सर्व नातलग मित्रपरिवारांच्या उपस्थितीत सदर सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही जर काही घटना घडली, काही माहिती करून घ्यायची, पहिले रात्री फोन रतीला करा. मी फक्त रतीला करत नाही, तीन चार जणांना करतो. तीन चार जणांना फोन केला की लगेच आपल्या सगळ्या गोष्टी कळून जातात, काय खरं काय खोटं.
आणि त्यांनी प्रामाणिकपणे तिथे नोकरी केलेली आहे. जरी ते सांगत होते की जूनमध्ये करू, पण आता जो आहे हा दूरदर्शन संधी आहे आणि अतिशय चांगलं झालं की रिटायरमेंटच्या दिवशी, आणि आता पहिली सही नोकरीची, शेवटचं रिटायरमेंटची सही, आणि त्या रिटायरमेंटच्या सहीनुसार नंतर आता तरी कमीत कमी त्यांना पेन्शन आहे. त्यांचं काही बरं वाईट झालं तर वारसाला पेन्शन आहे. आता ते शासनाने पेन्शन ची स्कीम बंद केलेली. तर अशा प्रकारे जी काही त्यांना नोकरी मिळाली त्यांनी प्रामाणिकपणे केली, त्यांनी संस्थेविषयी शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली आणि हा कार्यक्रम संस्थेने आयोजित केला. त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो आणि मी माझं
संस्थेला माझ्या वडिलांच्या पितरमुळे मी 63,000 रुपये देतोय देणगी. माझ्या वडिलांच्या पितराने श्री बुधा सुका महाजन, कैलासवासी बुधा सुका महाजन यांच्या मी संस्थेला 63,000 चेक देतोय.
मी माझ्या वडिलांच्या प्रित्यर्थ संस्थेला 63,000 चेक देतो.
महाजन हे शिपाई रामे हायस्कूल यांनी सेवापूर्तीनिमित्त संस्थेच्या विकास कामासाठी 63,000चा चेक दिला, देणगी दिली. त्यामुळे त्यांचे संस्थेतर्फे, संचालक मंडळातर्फे आभार. तसेच रमेश महाजन यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ संस्थेच्या विकास कामासाठी 63,000चा चेक देऊन देणगी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार. आता या देणगीच्या बाबतीत एक विषय फक्त माझ्याकडे सुटून गेला होता आणि त्या निमित्ताने आला की संस्थेमध्ये विरोधक असतात, विरोधी पार्टी असते, विरोधी विचारांचे शिक्षक असतात, मतभेद असले पाहिजे, मतभेद असले पाहिजे, पण किती टोकाचे असले पाहिजे की जर तुम्ही आज पाहिलं की 5 वर्षापूर्वी 25 एप्रिलला आपल्या शाळेमध्ये, आपल्या शाळेतील आपल्याच माळी समाजाच्या आपल्याच नातेवाईक या संस्थेत पूर्ण नोकरी केली आणि त्यांचा सेवानिवृत्तीचा प्रस्तावाचं पाठवला नाही किंवा पाठवत नाही देणगी घेतल्याशिवाय, अशा माझ्यावर खोटा आरोप करून, षडयंत्र रचून, खोटं रचून, कुभांड रचून, म्हणजे जे काही विरोधी संस्थेतील विरोधी गट, संस्थेतील विरोधी शिक्षक आणि काही आमच्या जवळचे लोक यांनी कट रचून कट कारस्थान रचून, षडयंत्र रचून माझ्यावर लाच घेण्याचा आरोप केला ACB तर्फे आणि 25 एप्रिल 2019 ला मला अटक झाली. आणि त्यानंतर मग आज 6 वर्ष झाली, 19 पासून तर 6 वर्ष कोर्ट चाललं आणि कोर्टामध्ये आत्ताच 10 एप्रिल रोजी महावीर जयंतीच्या दिवशी कोर्टाने फायनल निर्णय दिला की हे जे काही त्यांच्यावर आरोप लावलेला आहे तो आरोप खोटा आहे, ते निर्दोष आहे. आणि एक आरोप माझ्यावर आणि भाऊसाहेब जे होते अनिल भाऊसाहेब यांच्यावर लावला आणि 6 वर्षापर्यंत कोर्टामध्ये तो निकाल चालला आणि मेहरबान कोर्टाने आम्हाला दोषी मानलं नाही, निर्दोष सुटका केली की जे काही षडयंत्र होतं ते खोटं. तुमचं सत्य पण असेल पण सत्य पण तुम्हाला काय करावं लागतं, सिद्ध करावं लागतं. आपण म्हणतो सत्याचं सत्य होतं, तर 6 वर्षाचा काळ, अटकेचा काळ सोपा नसतो. म्हणजे तुम्ही निष्पाप असेल तरी सुद्धा तुम्हाला काही गोष्टी भोगाव्याच लागतात. आणि तिथे मेहरबान कोर्टासमोर आपल्या वकिलांनी सांगितलं, प्रत्येक दिलेले पैसे ही लाच असते असं नाही. संस्थाच्या घटनेमध्ये दिलेले की संस्थेच्या विकासासाठी देणगी घेता येते, त्याची पावती दिली पाहिजे. आता यांना जी दिली, यांना घेतली ती देणगी नाही होत. तुम्ही सक्ती केली ती देणगी नाही होत, ती काय होते, खंडणी वसूल करणे, सक्ती नाही. त्यामुळे स्वेच्छेने त्याला काही द्यायचं असेल विकास कामासाठी तर आपण ती देणगी देऊ शकतो. आणि यांनी आपल्या जे वकील होते त्यांनी कोर्टामध्ये अनेक पुरावे दिले, अनेक उच्च न्यायालय, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाचे अनेक दाखले तिथं दिले. ही संस्था जी आहे ती स्वेच्छेने कोणी देत असेल तर ती लाच नसते. आणि म्हणून मेहरबान कोर्टाने आपल्याला तिथं निर्दोष केलं. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तुम्हाला की माणूस किती पापी पण विरोध असावा, विरोध असावा चांगलं काम करणारा. आणि इथे जे आहे की मी कोणाची ठेवत नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण नातेवाईकांना माहिती, आणि इथे माझा स्वार्थ अजिबात नाही. आणि जो माणूस निष्पाप असतो, पैशाने तो काम पैशाला जुमानत नाही, प्रामाणिक आहे, त्या माणसाला अडवणं कठीण असतं. कारण त्याला पैसे देऊन पण तो करणार नाही, ऐकणार नाही आणि खोटं करणार नाही. आणि माझ्या माणसाला काय करावं, ज्याची ती जी काही निष्ठा असते त्यालाच डाग लावायचा प्रयत्न करायचा. पैसा पैसा आयुष्यामध्ये तुम्ही पैशाला कधी किंमत दिली. आम्ही दोघं ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक आहे, एक मुलगा, एक मुलगी, त्यामुळे आम्हाला पैशाची गरज फारशी नाही. आणि विशेषतः मी तुम्हाला सांगतोय की आम्ही जरी दोन जण नोकरीला असलो, आमच्या कुटुंबातील आमची जी काही पत्नी आहे त्यांनी धुळ्याला राहून 17 वर्ष घरात पगार दिलेला आहे. एक पगारावर होतो, हे तुम्हाला माहित नसेल. 17 वर्ष कोणती सून एकत्र कुटुंबात पैसे देते का बाहेर राहून? आज तुमच्या मुलाला सांगा, सून नोकरीला असेल आणि मुलगा नोकरीला असेल, आई वडिलांना सांगतो मुलांना तुला पगार नाही, 8 टाका देत नाही, देईल का? हे दुर्मिळ उदाहरण तुम्हाला दिसेल. याचा अर्थ आपण पैशाला किंमत दिलेली, कोणाला किंमत दिली? कुटुंब, नातं, या गोष्टी श्रेष्ठ आहेत, पैशाने नाही काही होत. म्हणून पैशाचे आरोप लावायचे आणि काहीतरी डाग लावायचा. पण सगळ्यांना माहिती असतं की एखाद्या व्यक्तीवर डाग लागताना तो लहानपणापासून तर आतापर्यंत तो काय करतो, आपला जो काही वागणं आहे ते एकदम ट्रान्सपरंट असतं, आरशासारखं असतं, सगळं प्रतिबिंब सगळ्यांना माहिती असतं. म्हणून तुम्हाला ही गोष्ट पण सगळ्यांना सांगायची होती की जो काही माझ्यावर जो कलंक लावण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला, डाग लावण्याचा प्रयत्न केला, षडयंत्र त्यांनी केलं, त्यांना मात्र मेहरबान कोर्टाने दाखवून दिलं की ते खोटं आहे. आणि म्हणून दोन जे स्वच्छ असेल त्यांचं. आणि असं काही नाही की कोणाचा प्रस्ताव आपण त्यासाठी थांबवायचा. प्रस्ताव थांबवणे हा विषय नाही. आपण संस्थेमध्ये कोणासाठी कोणाची इन्क्रीमेंट घ्यायची, कोणाची काय करायची, हे तुमचे मेडिकल बिल करायचे, कधीही संस्थेने कोणाची अडवणूक कधीही करत नाही. हे लक्षात, सगळी जवळचीच माणसे आणि जवळची माणसं सुद्धा धोक्यादायक असतात. म्हणून सांगतात काही वेळा आपण जातीचे लावा, हा करणारा सुद्धा जातीचाच होता. आणि म्हणून मग महात्मा फुलेंच्या विचारांनी मी जात पात पाळत नाही, मी माणूस म्हणून पाळतो. प्रत्येक जातीत चांगली माणसं आहे आणि प्रत्येक जातीत नीच माणसं आहे. प्रत्येक धर्म त्याच्यामध्ये नीच प्रवृत्ती आहे आणि प्रत्येक याच्यात चांगली प्रवृत्ती पण आहे. ही माणसाची प्रवृत्ती. आपण काय करतो, एका व्यक्तीने केली पूर्ण जातीला लावून टाकतो, तसं काही नाही. माणूस प्रवृत्ती जी आहे ती चांगली असली पाहिजे आणि चांगली प्रवृत्ती असेल तर त्याला त्रास होतो, पण त्याला यश मिळतोच, तो जिंकतोच. धन्यवाद.